मुकुंदवाडीच्या चौकात तिघांवर सतुरने सपासप वार, एकाचा मृत्यू, पोलिसांकडून आरोपींना तासातच अटक, शहर हादरलं. तर मुकुंदवाडी येथे खून झाल्यानंतर महानगरपालिका ॲक्शन मोडवरती, पन्नास साठ अतिक्रमण काढले, मनपा प्रशासक पोलीस आयुक्त घटनास्थळी.
छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडीतील स्मशानभूमीसमोरील कुरेशी चिकन शॉपसमोर गुरुवारी रात्री चिकन शॉपवरील कामगाराने मांस कापण्याच्या कोयत्याने तीन तरुणांवरती वार केले. यात एका तरुणाचा मृत्यू झाला तर अन्य दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील आरोपीस अटक करण्यात आली आहे.
चिकन शॉपवरील कामगार मस्तान कुरेशी उर्फ लल्ला याने मांस कापण्याच्या सुऱ्यानेच तीन तरुणांवरती सपासप वार केले. यात नितीन सोनाजी संकपाळ या तरुणाचा मृत्यू झाला. त्याचा भाऊ सचिन सोनाजी संकपाळ, दत्ता बालाजी जाधव हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार सचिन काही दिवसांपूर्वी पुण्याहून शहरात आला होता. त्यामुळे नितीन व सचिन हे दोघे भाऊ मित्र दत्तासोबत मुकुंदवाडी परिसरातील हॉटेलमध्ये जेवायला गेले होते. अर्धी पार्टी झाल्यानंतर नितीन लघुशंकेसाठी कुरेशी चिकन शॉप मागे गेला. त्यावेळी मस्तान कुरेशीचा मित्र समीर शेख याने त्याला हटकलं. समीरने शिवीगाळ करत तिघांना धक्काबुक्की केली. मस्तान कुरेशी समीरच्या मदतीला धावून आला. त्यानेही तिघांना शिवीगाळ करून खुनाची धमकी दिली. वाद वाढतच गेल्याने मस्तानने दुकानात जात मांस कापण्याचा सुरा आणला आणि तिघांवरती सपासप वार सुरू केले. डोके आणि छातीच्या डाव्या बाजूला खोल वार झाल्याने नितीन रक्तबंबाळ होऊन रस्त्यावरती कोसळला. त्यानंतरही मस्तानने सचिन व दत्तावरती वार केले आणि तो तेथून पळून गेला. त्यानंतर नागरिकांनी तिघांना रुग्णालयात नेण्यासाठी वाहन चालकांना थांबण्याची विनंती केली, मात्र अनेकांनी नकार दिला. त्यामुळे रुग्णालयामध्ये नेण्यास विलंब झाल्याने मिनी घाटीत नेईपर्यंत नितीनचा मृत्यू झाला. काही दिवसांपूर्वीच मस्तान कुरेशीने साईटेकडी परिसरामध्ये नवीन घर घेतलं होतं. मोबाईल बंद करून तो कुटुंबाला भेटून पळण्याच्या तयारीत असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. मस्तान विरुद्ध यापूर्वी मारहाणीचे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. समीर शेखला रात्री मिसरवाडीतून अटक करण्यात आली. समीर इलेक्ट्रिशियन आहे. नितीन आणि सचिनच्या वडिलांचा लहानपणीचं निधन झालेलं आहे. आईनेच त्यांना लहानाचं मोठं केलं. सिडको बस स्थानकाबाहेर नितीनची अंडा ऑमलेट चहाची गाडी होती. त्याचा भाऊ सचिन पुण्यात लिफ्ट मेंटेनन्सचं काम करतो. सचिन व नितीन दोघेही विवाहित असून नितीनला दीड वर्षाचा व सहा वर्षाची मुलगी आहे आणि त्यांची आई पुण्याला असल्याने अपघात झाल्याचं सांगून तात्काळ येण्यास सांगण्यात आलंय. तर पत्नीलाही घटनेबद्दल माहिती देण्यात आली आहे.
मुकुंदवाडी परिसरामध्ये खुनाची घटना झाल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने मुकुंदवाडी परिसरामध्ये शुक्रवारी दिवसभर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यावेळी महानगरपालिकेचे प्रशासक आणि पोलीस आयुक्त घटनास्थळी उपस्थित होते.
मुकुंदवाडी परिसरामध्ये गुरुवारी रात्री खुनाची घटना घडल्यानंतर शुक्रवारी महानगरपालिकेच्या वतीने मुकुंदवाडी परिसरामध्ये अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. याबरोबरच महानगरपालिकेचे अतिक्रमण हटाव पथकाचे जेसीबी आणि महानगरपालिकेचे नागरी मित्र पथक घटनास्थळी दाखल झाले.
शुक्रवारी सकाळपासूनच मुकुंदवाडी परिसरातील रस्त्यावरती मोजमाप करत अतिक्रमण मोहीम तीव्र स्वरूपात राबवण्यात आली. अतिक्रमण काढताना एका इमारतीचा स्लॅब जेसीबीवर कोसळल्याची घटना देखील यावेळी घडली. या घटनेत जेसीबीचा चालक थोडक्यात बचावला असल्याचं चित्र पाहायला मिळालं. मुकुंदवाडी येथील अतिक्रमण कारवाईमध्ये इमारतीचं बांधकाम पाडत असताना सदर दुर्घटना घडली. तरीही अतिक्रमण हटाव मोहीम न थांबवता दिवसभर सदर मोहीम राबवत मुकुंदवाडी परिसर अतिक्रमण मुक्त करण्यात आला.
आज रोजी अतिक्रमण हटवण्याची कारवाई ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिक्रमित जागेवरती दुकाने थाटून गुंडशाही प्रस्थापित करणाऱ्या दहशत निर्माण करणाऱ्यांविरोधात केलेली कारवाई आहे, अशी प्रतिक्रिया भाजपा प्रदेश महामंत्री आमदार संजय केणेकर यांनी कारवाईनंतर दिली आहे.
आज रोजी अतिक्रमण अर्थात बुलडोझर कारवाई ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिक्रमित जागेवरती दुकाने थांडून गुंडशाही प्रस्थापित करणाऱ्या दहशत निर्माण करणाऱ्या विरोधात करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे सायंकाळी मांस मटण विक्रेत्यांनी ज्या पद्धतीने एका निरपराध हिंदू तरुणाचा खून केला हे दहशत पसरवण्याचं द्योतक आहे. त्यामुळे गुंडगिरीतून अतिक्रमित दुकान लादून दहशत निर्माण करणं, नशा व सर्व प्रकारचे धंदे हे सर्रास घातक होते. त्यामुळे ही अतिक्रमण हटाव बुलडोझर कारवाई करण्यात आली असल्याने त्यामुळे कोणीही अशा प्रकारे दहशत निर्माण केलं तर त्याला पूर्णपणे जमीनदोस्त करण्याची कारवाई करावी. या संदर्भात भाजपा प्रदेश महामंत्री आमदार संजयजी केणेकर यांनी दिलेली प्रतिक्रिया.
खरं तर ही जे अतिक्रमण हा हटाव पथक आलं आणि ही अतिक्रमण कारवाई झाली, या कारवाई मागं एक निरपराधांचा खून झाला आणि या जो खून करण्यात आला ते उघड्यावर मांस विक्रेत्या च्या दुकानातून हा खून झाला आणि निश्चितपणे गाव गुंड अतिक्रमित जागा करून तिथं बसतात आणि एक हौदस घालण्याचा जो प्रयत्न करतात त्या भागात आणि त्याच्यामुळे त्यांना चोप देण्यासाठी ही अतिक्रमण हटाव मोहीम चालली. आणि निश्चितपणे यापुढे जर कोणी अतिक्रमित जागेवर बसून जर गावगुंडासारखा हौदस घालत असेल आणि दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे या देशाचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे अतिशय चोख भूमिका या राज्यात बजावतायत, तीही त्यांनी संभाजीनगरमध्ये बजावून दाखवली. निश्चितपणे याचा त्रास काही निरपराध दुकानदारांना झाला असेल, परंतु जे गावगुंड दुकानदार होते ते गावगुंड दुकानदार साफ केले पाहिजे, जमीन दोस्त केले पाहिजे. ही भूमिका घेऊनच येणाऱ्या काळामध्ये ही गावगुंडशाही आणि दिवसाढवळ्या खून करणारे, दिवसाढवळ्या नशेचे साहित्य विकणारे या सर्वांना चोप लावण्यासाठी ही कारवाई. निश्चितपणे ज्या गुंडांनी हा हमला केला आणि खून केला त्याची दुकानं नष्ट झाले पाहिजे आणि त्याला इथून जमीनदोस्त करण्यात आलं पाहिजे. आज दिवसा ढवळ्या जर तुम्ही खून करत असाल आणि जो ज्या व्यक्तीचा खून केला तो व्यक्ती एक असंघटित कामगार होता आणि ऑमलेटची गाडी चालवायचा आणि तो काही गुंड नव्हता आणि त्यामुळे गुंडा गुंडामधले अं, आम्ही भांडणं समजू शकतो, पण एका निरपराध व्यक्तीला दहशत माजवण्यासाठी मारायचं, खून करायचा आणि निश्चितचपणे हे या सरकारमध्ये खपवून घेतल्या जाणार नाही. म्हणून अधिकाऱ्यांना ताबडतोब यावर कारवाई करा, अन्यथा याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागेल, हे मी सांगितलं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.